नमस्कार, आज मी बनवणार आहे कवठापासून जॅम किंवा तुम्ही त्याला जेलीसुद्धा म्हणू शकता. कवठ मी मॉलमधून घेतलेले आहेत. सध्या कवठचा सीझन नाही आहे, पण मला मॉलमध्ये ते मिळून गेले. कवठ फोडण्यासाठी बत्ताचा वापर मी केलेला आहे. हे कवठ पूर्ण पिकलेलं नव्हतं म्हणून थोडा असा कलर त्याचा आलेला आहे. पूर्ण पिकलेल्या कवठाचा कलर एकदम ब्राऊन खूप सुंदर दिसतो. दोन कवठ मी घेतलेले आहेत, त्यातला आतला गर एका प्लेटमध्ये काढून घेतेय. चमच्याच्या साहाय्याने तुम्ही त्या आतला गर काढू शकता. गरासोबत बिया पण भरपूर असतात. ह्याचे जे साल आहे हे तुम्ही फेकून देऊ शकता किंवा काही क्राफ्ट बनवायचं असेल तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. एका कढईमध्ये हा पूर्ण गर घेतलेला आहे. गराला थोडंसं सुटं करून घ्यायचं हाताने. हे पहा, सुटं करून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. म्हणजेच गर भिजेल एवढं पाणी घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा हातानेच गराला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला मी थोडंसं अजून पाणी घालते, म्हणजे दोन ग्लास आणि वरती थोडंसं असं एवढ्या पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपण गॅसवर कढई ठेवूयात. जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. एकदा का उकळी आली की मग आपण मीडियम फ्लोवर गॅस ठेवू शकतो. असंच दोन मिनिट गर शिजवत ठेवायचा आहे गॅसवर. दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता गर पूर्णपणे सुटा झालेला असेल आणि कवठ व्यवस्थित शिजलेलं असेल. ह्या स्टेजला ना कवठाचा इतका सुंदर वास येतो, पूर्ण घरात घमघमाट पसरतो. एक पसरट टोपलं घेऊयात, त्यावर पांढरा शुभ्र स्वच्छ धुतलेला कापड मी घेतलेला आहे आणि आपण शिजवलेला जो कवठाचा गर आहे तो गाळून घेऊयात. गरम असतानाच गाळलं तरी चालेल, जर थंड झालं तर ते पाणी आटून जाण्याची शक्यता असते, म्हणून गरम असतानाच आपण गाळून घेऊयात पाणी. पाणी गाळत असताना हाताला चटका बसणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. जेवढं शक्य आहे तेवढं पाणी निथळून घेऊयात. असंच हातात आपण खूप वेळ नाही पकडू शकत, त्यामुळे मी काय केलं आहे की ह्या रुमालाला कुठेतरी लटकवून ठेवलं आहे, त्यामुळे आपोआप थेंब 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 पाणी खाली टोपल्यामध्ये पडत राहील. पूर्णपणे पाणी निथळून घेतल्यानंतर मी मोजतीये की किती वाट्या झालं असेल, तर साधारण तीन वाट्या आणि वरती थोडंसं एवढं कवठाचं पाणी तयार झालेलं आहे. तर तुम्ही प्रमाण पाहू शकता, दोन मोठ्या कवठाचे तीन वाट्या पाणी एवढं तयार होतं.
आता या पाण्याला आपण परत एकदा शिजवून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ तुमच्या आवडीनुसार घालू शकता. गुळाच्या ऐवजी मी साखर वापरलेली आहे. तीन वाटी कवठाचं पाण्याला तीन वाटी साखर मी घातलेली आहे. पण मघाशी तुम्ही पाहिलं की कवठ पूर्ण ब्राऊन निघालेलं नाही आहे, थोडंसं पांढरं निघाले, म्हणजे थोडंसं आंबट आहे कवठ. तर जॅम आंबट लागू नये म्हणून एक वाटी साखर मी जास्त घातलेली आहे. तीन वाटी पाणीला मी चार वाटी साखर घेतलेली आहे. गॅसवर गरम करायला ठेवा. साखर विरघळेपर्यंत सतत चमचाने याला ढवळत राहायचं आहे. खाली चिटकण्याची शक्यता असते आणि थोडंसं घट्ट घट्ट होत जातं मिश्रण. उकळी आल्यानंतर याचा वरचा वरचा फेस काढून ठेवणार आहोत. फेस जर काढला तर जॅम आपला क्लिअर दिसतो, म्हणून फेस काढायचा. ह्या प्रोसेसला फक्त दोन मिनिट लागतात, जास्ती वेळ लागत नाही. हे पहा, फेस काढल्यानंतर असं क्लिअर सोल्युशन आपलं तयार आहे. एक काचेचा बाउल घेतला आहे मी आणि जॅम आपण पूर्ण या बाउलमध्ये घालणार आहोत. आत्ता तुम्हाला पातळ दिसतोय, पण याला थंड करायचं. रूम टेम्परेचरला आल्यानंतर हा जॅम आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. जसा जसा तो थंड होत जाईल तसं तसं याला घट्टपणा येत राहील. पूर्ण बाउलमध्ये मावलं नसल्यामुळे मी याला काचेच्या बरणीत भरलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्लिअर आणि किती सुंदर ओरिजिनल कलर आलेला आहे. यात आपण कोणताही रंग किंवा जिलेटिन काहीही वापरलेलं नाही आहे. एक दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवलं, त्यानंतर चमचाने तुम्हाला काढून दाखवतीये. किती सुंदर झालेला आहे, चवीला पण खूप छान झालेला आहे. पोळीबरोबर किंवा ब्रेडबरोबर तुम्ही याला खाऊ शकता. आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.